नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. सामायिक शेतजमिनीची जी काही वाटणी करता येते का, काय आहे नियम, या संदर्भात जी काही माहिती आपण आता सविस्तर जाणून घेणार आहोत. तर लक्षात घ्या की शेतीच्या सातबारा उतार्यावर सामायिक क्षेत्र असा उल्लेख आहे, म्हणजे ती मालमत्ता वडिलोपार्जित असते का, ती सगळ्या वारसांना या ठिकाणी समान वाटली जाईल का, तर या संदर्भात आपण आता बोलूया. तर लक्षात घ्या की महसुली दस्तऐवजांमध्ये सातबारा उतारा हा एक महत्त्वाचा दस्तावेज मानला जातो. तर शहरातील व्यक्ती असो किंवा खेड्यातील, तो सुशिक्षित असो किंवा असुशिक्षित असो, सातबारा उतारा हा बहुतेक सगळ्यांना परिचित असतो. याबाबत जसं की अनेकांना माहिती सुद्धा असते. तर एकंदरीत बोलायचं झालं तर लक्षात घ्या की कारण या एकाच उतार्यावरनं अनेक गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात येतात. ती जमीन किती आहे, कुठे आहे, त्याचे क्षेत्र किती आहे, मालक कोण आहे, त्या जमिनीची जी काही आजची स्थिती नेमकी काय आहे, याबाबतच्या जसं की बऱ्यापैकी जसं की अंदाज या ठिकाणी ताज्या सातबारा उतार्यावरनं आपल्याला काढता येतो. तर लक्षात घ्या की बऱ्याचदा सातबारा उतार्याच्या शेवटी सामायिक क्षेत्र असा उल्लेख या ठिकाणी केलेला असतो. अनेकांना असं वाटतं की सातबारा उतार्यावर सामायिक क्षेत्र असे लिहिलेले आहे म्हणजे ती जमीन, ती मालमत्ता वडिलोपार्जित आहे, पण ती मालमत्ता जी आहे ती वडिलोपार्जित असेलच असं नाही. लक्षात घ्या की मग सामायिक क्षेत्र म्हणजे काय, तर ज्या जमिनीच्या सातबारा उतार्यावर असा उल्लेख केलेला असेल त्या जमिनीचे जे काही सहहिस्सेदार किंवा भोगवाटपदारांमध्ये त्या जमिनीचं जसं की सरस आणि निरस वाटप अद्यापही झालेलं नाही, प्रत्येकाचा जो काही हक्क हिस्सा निश्चित करण्यात आलेला नाही असा त्याचा अर्थ होतो. तर लक्षात घ्या की उदाहरणार्थ जसं की काही जणांनी एकत्रितपणे एखादी जमीन विकत घेतली, पण खरेदीखतात जसं की प्रत्येकाचा जो काही हिस्सा आहे तो नमूद केलेला नसेल तर बऱ्याचदा त्या सातबारा उतार्यावर सामायिक क्षेत्र असा उल्लेख केलेला असतो. तर ती जमीन जसं की लक्षात घ्या की ती जमीन वडिलोपार्जित असेलच असं नाही, कारण ती स्वकष्टार्जित असू शकते, त्यामुळे ती वारसांमध्ये समान वाटली जाईलच असं नाही. तर एकंदरीत मित्रांनो, सामायिक शेतजमिनीची जी काही वाटणी करता येते का, त्याचबरोबर काही गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेतल्या, जी काही थोडक्यात माहिती देण्याचा मी प्रयत्न केला. तर माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओसोबत. नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.